लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला अवकाळी पावसाने पुन्हा झोडपून काढले आहे. करमाड येथील आठवडी बाजारातून एका व्यापाऱ्याची टरबूज पाण्यात वाहून गेली आहेत. मागील 7-8 दिवसांपासून वादळ वाऱ्यासह अवकाळी पावसाने जिल्ह्यात धुमाकूळ घातला आहे. या बेमोसमी पडणाऱ्या पावसात वीज पडल्याने सिल्लोड तालुक्यात एका जणाचा मृत्यू झाला, तर कन्नड तालुक्यातील एक जण गंभीर जखमी झाला आहे. गारपिटीने हातातोंडाशी आलेला पीक बाजरी, मका, आंबे, चिकू या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आज सोमवारी छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील करमाड येथील आठवडी बाजाराच्या दिवशी तुफान पावसाने जोरदार हजेरी लावली. या पावसाच्या पाण्याचे बाजारातील व्यापाऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. बाजारात एका लहान मुलाने टरबूजची दुकाने लावली होती. मात्र अचानक झालेल्या बेमोसमी पाऊस पडल्याने रोडवरून मोठ्या प्रमाणात वाहत असताना टरबुजाच्या दुकानात शिरला व या लहानग्या मुलाचे टरबूज एक एक करून वाहू लागले. हे पाहताच या लहान मुलाने टरबूज पकडण्यासाठी केविलवाणी धडपड सुरू केली. मात्र पाण्याचा प्रवाह जास्त असल्याने त्याचे मोठ्या प्रमाणात टरबूज वाहून गेले आहेत. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी औरंगाबाद मराठवाडा उपसंपादक अकबर शहा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.